म्हणजे मी तर हेच सांगेल की माणसाने जन्माला येऊन वारी नाही ना केली, त्यांनी काहीच नाही केलं. काहीच भरोसा नव्हता, पण पांडुरंगाला बोललं फक्त एवढंच की तुझ्या वारीसाठी आलोय, तुझ्या सेवेसाठी आलोय, तुझी इच्छा असेल तर सेवा इथून पूर्ण करशील, नाही तर इथून आम्हाला घरी पाठवशील. पाच महिन्याच्या विराजला पांडुरंगाच्या पायावरती ठेवलं, माझी वारी पूर्ण केली, मी रिटर्न फिरले. सुरती राजाच्या आगमन सोहळ्यामध्ये जवळजवळ साडे अकरा किलोमीटर रांगोळी काढली होती.
साडे अकरा किलोमीटर
हो, पाच तासामध्ये. याची गोल्डन बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डला नोंद झाली होती. ते माझं पहिलं वर्ल्ड रेकॉर्ड.
रामकृष्ण हरिमाऊली, शोधवार्ता परिवारात आपलं स्वागत आहे. जून महिना म्हटलं की महाराष्ट्रामध्ये खूप मोठे दोन सोहळे असतात. त्यातला पहिला सोहळा म्हणजे बळीराजाची पेरणीसाठी असलेली लगबग आणि दुसरा सोहळा म्हणजे माऊलींचा पालखी सोहळा. आळंदी ते पंढरपूर वारकरी पांडुरंगाचा हरिगजर करत, नामस्मरण करत, पडत्या पावसात हरिजप करत असतो आणि त्या सोहळ्याची शोभा वाढवत असतो. ही महाराष्ट्राची आध्यात्मिक परंपरा आहे. आळंदी ते पंढरपूर पालखी सोहळ्यामध्ये आपल्या रांगोळीच्या माध्यमातून त्या पालखी सोहळ्याचं वैभव वाढवणाऱ्या राजश्रीताई भागवत आहेत, ज्या की मागच्या काही वर्षापासून आळंदी ते पंढरपूर अखंडपणे रांगोळी काढतात. या राजश्रीताई पालखीसमोर कोणकोणत्या रांगोळी काढतात, त्यांचा हा सेवाभाव कसा आहे, त्यांची पार्श्वभूमी काय आहे, आज आपण पाहणार आहोत. चला तर मग आपण राजश्रीताईची आपण चर्चा करूयात. ताई रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
शोधवार्ता परिवारात आपलं स्वागत आहे. ताई, आपला पूर्ण परिचय सांगा वारकऱ्यांना.
नमस्कार, मी राजश्री जुन्नरकर भागवत. गेली बारा वर्ष झाले आळंदी ते पंढरपूर माऊलींच्या पालखीपुढे आपण रांगोळीच्या पायघड्यांची सेवा करतोय. सात वर्ष झाले माझं लग्न झालं, त्याच्यानंतर सासरची फॅमिली पण मला सपोर्ट करते. परत माझं बाळ आज तीन वर्ष झाले माझ्यासोबत पंढरपूरपर्यंत वारी करतंय. आणि खूप सुंदर, म्हणजे मी माझा अनुभव शब्दामध्ये नाही सांगू शकत, असा वारीचा अनुभव आहे. म्हणजे वारी सुरू व्हायच्या चार ते पाच महिने आधी आम्हाला त्याची ओढ लागते, चाहूल लागते की आता वारीची तयारी करायची, वारीची तयारी करायची. आम्ही एक महिना आधी तयारीला सुरुवात करतो आणि जवळजवळ आम्ही साडेतीनशे ते चारशे किलो कलर आणि ऐंशी ते पंच्याऐंशी पोती रांगोळी पूर्ण सगळी एका ट्रकमध्ये घेऊन जातो आणि संपूर्ण पालखी मार्गावरती सेवा करायचा प्रयत्न करतो.
आळंदी ते पंढरपूर खूप अंतर आहे आणि त्या पूर्ण प्रवासामध्ये तुमची रांगोळी असती. आजपर्यंतचा तुमचा अनुभव कसा आहे की तुम्ही हे जे रांगोळीच्या दरम्यान आतापर्यंतचा तुमचा प्रवास आहे, पालखी पुढे रांगोळी काढण्यास तुम्ही अगदी महाराष्ट्रभर प्रसिद्ध आहेत, यासाठी काय सांगाल, तुमचा अनुभव कसा होता आजपर्यंत?
ॲक्च्युली सर, जेव्हा मी म्हटलं की मला वारीला रांगोळी काढायची आहे, तेव्हा सगळेजण मला म्हटले शक्य नाही ही गोष्ट, तू चे हो इतक्या दूरवर चेंगरशील, खूप लहान आहेस अजून तू.
इतक्या दूरवर,
म्हणजे माझं वय त्यावेळेसला चौदा पंधरा वर्षाचं वय होतं माझं त्यावेळेस मी म्हणलं मला रांगोळी काढायची.
चौदा वर्षापासून.
हो. आणि मग माझे वडील आणि मी आम्ही दोघांनी सुरुवात केली. माझ्या वडिलांचा सपोर्ट होता, ते म्हणले मी तुला घेऊन जातो म्हटले वारीला, आपण रांगोळी काढू. सगळे म्हणले पॉसिबल नाही ही गोष्ट, पण माऊलींचीच कृपा होती, त्यांचीच इच्छा होती की माझ्या वाट्याला ही सेवा यावी, म्हणून आम्ही वारीला गेलो. पहिली स्कूटीवरती आम्ही सुरुवात केली वारीला पहिल्या वर्षी. सगळे बोलले शक्य नाहीये, पण आम्ही ते शक्य करून दाखवलं. पांडुरंगांनी माऊलींनी ते आमच्याकडून करून घेतलं. आणि प्रत्येक वर्षाचा अनुभव ना सर आमचा खूप वेगळा वेगळा आहे. म्हणजे पहिल्या वर्षी तर एका रिंगणाला अशी कंडिशन क्रिएट झाली की स्कूटी होती, पहिल्याच वारीला आलोय, काही माहिती नाही, आणि ठाकूरबुवाच्या रिंगणाला गाडी हरवली.
अरे बापरे,
गाडी एका ठिकाणी लावली आणि एक वारकरी भेटले असेच, ते म्हटले आम्ही तुम्हाला मदत करतो रांगोळीसाठी. गाडीची चावी त्यांच्याकडे दिली, एक विश्वास, चावी त्यांच्याकडे दिली. त्यांना म्हटलं तुम्ही गाडी घेऊन जा आणि गाडी लावा म्हटलं, आणि आम्हाला रांगोळी इथे आणून द्या. त्यांनी रांगोळी आमच्याकडे दिली. रिंगणामध्ये ते दादा पण चुकले, गाडी कुठे माहीत नाही. ते दादा बोलले मी चावी एका दुसऱ्या व्यक्तीकडे दिली, रांगोळी आमच्यापाशी. रिंगण पूर्ण करून झालं रांगोळी. आमचं ठरलं होतं चुकलं की पालखीपाशी येऊन थांबायचं. आम्ही पालखीपाशी येऊन थांबलो आणि एक तास आम्ही पूर्ण रिंगणामध्ये सगळ्यांना शोधत होतो. तो कोण माणूस कुठला माहीत नव्हता. त्याच्या मनात आला असं चावी त्याच्याकडे होती, गाडी त्याच्याकडे होती, घेऊन गेले असते, काहीच भरोसा नव्हता.
घेऊन गेला असता
पण पांडुरंगाला बोललं फक्त एवढंच की तुझ्या वारीसाठी आलोय, तुझ्या सेवेसाठी आलोय, तुझी इच्छा असेल तर सेवा इथून पूर्ण करशील, नाही तर इथून आम्हाला घरी पाठवशील.
क्या
पाच मिनिटामध्ये तो माणूस रांगोळीचं पोतं त्याच्याकडे, रांगोळी सुद्धा हरवली होती, रांगोळी त्यांच्याकडे, ते दादा, ती चावी, गाडी त्यांच्याकडे. आम्हाला हाक मारतो, ओ माऊली, ओ माऊली, तुमचं मटेरियल आमच्याकडे, गाडी इकडे. आणि आम्ही तिथे गेलो, त्यांनी आम्हाला ते दिलं. त्यांना चहा प्यायला जाऊ बोललो, ते कुठं गेले माहीत नाही. त्या वारीला ते आम्हाला भेटले, ते अजूनपर्यंत आम्हाला भेटले नाही. असे इतके अनुभव आहेत ना, आम्ही जर सांगितले तर आम्हालाच रडायला येतं.
अगदी ताई कसं म्हणजे अंगावर शहारे आलेत, काटे उभे राहिलेत की तुमचा हा अनुभव खरंच पांडुरंग परमात्म्याचं महती आहे आणि लोक इतक्या बेदुंदून वारी करतात की काही त्याला कुठले पॅरामीटर नसतात.
नाही.
ताई एक मी प्रसंग एक तुमचा पाहिला होता आणि ऐकला वाचलाय सुद्धा की दोन वर्षापूर्वी अगदी तीन चार महिन्याचं बाळ तुमच्या पोटात आणि तुम्ही अशा ह्याच्यात जेव्हा आपल्या माता भगिनी आराम करतात आणि तुम्ही पंढरपूरची अगदी आळंदी ते पंढरपूर वारी केली, कसं काय अनुभव होता, काय सांगाल त्याबद्दल?
आम्हाला पंढरपूरपर्यंत जायची इच्छा होती, पण मला प्रवासच करायचा नव्हता, कारण तीनच महिन्याचा विराज पोटामध्ये होता. आणि डॉक्टर बोलले की पॉसिबल नाही आहे, तुला जाता येणार नाही, तुला रेस्ट करावी लागेल. पण फॅमिलीचा सपोर्ट होता. मी आमच्या आईंना बोललो, माझ्या आईला फोन केला, विचारलं. आई म्हणली, माझी आई बोलली आणि आमच्या आई पण तेच बोलल्या, म्हणल्या की तुझा विश्वास आहे ना पांडुरंगावरती, त्याच्यावरती सोड आणि तुझी इच्छा आहे ना जा, फक्त तू तुझी काळजी घे, एवढं मला बोलले. आणि ज्यावेळेस मी आळंदीला आले ना प्रस्थानला रांगोळी काढायला, तेव्हा कुणालाच माहीत नव्हतं की मी प्रेग्नेंट आहे आणि विराज पोटामध्ये होता माझ्या. आणि मी रांगोळी काढायला सुरुवात केली आणि जेव्हा नगर परिषदेपासून पालखी म्हणजे बस पुढे निघाली तेव्हा बसमध्ये पालखी गेली दोन वर्ष. बस पुढे निघाली तेव्हा मी अक्षरशः मी हे विसरून गेले होते की मी प्रेग्नेंट आहे आणि मी पळत सुटले होते पालखीच्या पुढे रांगोळी काढत.
अरे वा. पालखीच्या पुढं
हो, आमचे घरातले मला हाक मारत होते की थांब वहिनी थांबा, राजश्री थांब म्हणून नाही का. मी रांगोळी काढत पूर्ण केली, बाजूला साईडला येऊन थांबले, मला काहीच त्रासही नाही झाला, काही नाही. म्हणजे पांडुरंगाने माझी एकही वारी चुकू नाही दिली, एकही नाही. विराज पोटात असतानाही नाही, तो पाच महिन्याचा होता तेव्हाही नाही, तो पाच महिन्याचा होता त्याला पण तरी घेऊन गेलो होतो आम्ही.
पाच महिन्याचा असताना तरी सुद्धा वारी केली.
पाच महिन्याच्या विराजला पांडुरंगाच्या पायावरती ठेवलं, माझी वारी पूर्ण केली, मी रिटर्न फिरले.
आळंदी ते पंढरपूर अशा बऱ्याच जागेवर पालखीचे मुक्काम असतात. अशा रांगोळीचे त्याचे टप्पे कसे असतात की कुठं कुठं रांगोळी काढावं लागते, मुक्कामाच्या ठिकाणीच का असं मध्यस्थी कुठे, असं काय असतं, त्याचं नियोजन कसं असतं?
ॲक्च्युली कसं असतं सर, मंदिरामध्ये प्रस्थान सुरू झाल्यापासून पूर्ण प्रस्थानाचा मार्ग, दुसऱ्या दिवशीपासून पूर्ण पालखी रूट.
हां,
तर कसं असतं सर, वारकरी भरपूर असतात, गाड्या पण असतात, जागा जशी अवेलेबल होईल तशा आपण रांगोळ्या काढतो. काही दोनशे मीटरवर, काही शंभर मीटरवर, काही अर्धा किलोमीटरवर लांब लांब असतात, काही जवळजवळ असतात. पण इथून पुण्यापर्यंत, इथून तेवढ्या रूटपर्यंत गर्दी असते, त्यामुळे मेन मेन चौकात मोठे मोठे गालीचे जागा भेटेल तिथे पट्टे आपण शक्यतो आपण नाही का म्हणजे सांप्रदायिक परत म्हणजे नाही का विषय मांडण्याचा प्रयत्न करतो रांगोळीच्या माध्यमातून, मेसेज देण्याचा.
रांगोळीच्या एक मेसेज देण्याचा, एक संदेश देण्याचा, जसं की
वृक्षवल्ली, हो, झाडे लावा, पाणी वाचवा, वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे, परत व्यसनमुक्ती, परत जल हे तो कल हे, परत स्त्री भ्रूण हत्या, जे काही विषय सध्या त्याची गरज आहे की लोकांपर्यंत हे विषय जावेत.
समाजापर्यंत पोहोचलं पाहिजे.
हां, परत मी फक्त रांगोळी काढायचं काम करते, पण त्याच्यामध्ये काय लिहायचं, काय करायचे हे माझे छोटे दीर, माझे मोठे दीर, माझे मिस्टर हे सगळं ते सांगतात.
नाही
रांगोळीचं मग जरी माझ्या हातात असलं तर पोतं माझ्या मिस्टरांच्या धीरांच्या खांद्यावरती असतं.
नाही त्यांचे खरंच खूप कमाल आहे, कारण एवढं त्यांच्या सपोर्टशिवाय शक्य नाही.
<laughs>
आता ताई एक गोष्ट आहे की आता रिंगण सोहळा खूप विशेष असतो पालखी सोहळ्यामध्ये. रिंगण सोहळ्याबद्दल काय सांगाल, तुमचे अनुभव कसे आहेत? कारण अगदी तो खूप आठशे नऊशे मीटरचा तो परीघ असतो, तुमच्याकडे वेळ कमी असतो आणि ज्या गतीनं तुम्ही रांगोळी काढता, ती डिझाईन काढता, अप्रतिम आहे, कमालीचे. काय सांगाल त्याबद्दल?
काय होतं ॲक्च्युली, रिंगण ज्या वेळेसला सुरू होतं त्यावेळेसला एक सहा ते सात मिनटं भेटतात रांगोळीसाठी.
सात मिनिट फक्त,
हो, फार फार तर दहा मिनटं, की अश्व फिरून एका जागेवरती येऊन रिंगण बघून उभं राहत नाही, तितकाच वेळ भेटतो. तर आम्ही कधी टायमर नाही लावला, पण आम्हाला प्रत्येकाने हे सांगितलंय की सहा मिनिटात ताई रिंगण झालं, साडेसहा मिनिटात रिंगण झालं, सात मिनिटात रिंगण झालं, एवढं मोठं रिंगण.
एवढं मोठं रिंगण.
म्हणजे रांगोळी काढायला जरी एक टीम असेल, रांगोळी द्यायला हाताखाली तिघ जण असतात.
पटपट, इतक्या स्पीडनी, इतक्या स्पीडनी पोत उचलायला दोघं जण असतात.
इतक्या स्पीडनं? ही जी तुम्हाला रांगोळीचा जी आवड किंवा छंद आहे तो कधीपासून लागला आणि तो कसा जोपासला, काय सांगाल त्याबद्दल?
अं, मला खरी ओळख ओळख म्हणजे वारीपासून मिळाली स्वतःची ओळख की अं, राजश्री म्हणजे एक मुलगी आहे ती वारीला रांगोळी काढते आणि कोण मुलगी वारीला रांगोळी काढते हे मिस्टरांमुळे कळलं. आणि मी ऑल ओव्हर इंडिया काम करते रांगोळीच्या माध्यमातून आणि ही कला कुठे शिकलेली नाही सर मी, परमेश्वरी देणगी आहे, गॉड गिफ्टेड आहे, म्हणून मी ही सेवा करते माऊलींच्या पालखीला.
हां, आता ही जी रांगोळी काढण्याचं जी तुम्ही महाराष्ट्र महाराष्ट्राच्या बाहेर असतात, कधी कधी खूप दूर दूर तुम्ही राजस्थानची तुमची मी रांगोळी युट्यूबवर पाहिली, काय सांगाल की बाहेर कुठं कुठं रांगोळीसाठी जाता तुम्ही?
हो. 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 राजस्थान, गुजरात, चेन्नई, बँगलोर, म्हणजे माझं अं, संपूर्ण भारत भ्रमण झालंय. एक ठराविक अं, ठिकाणं असतील की हां, अं, म्हणजे काश्मीर म्हणा किंवा मग अं, वैष्णवदेवी, असे ज्या ठिकाणी शक्यतो रांगोळीचा जास्त यूजच होऊ शकत नाही अशा ठिकाणीच फक्त मी गेलेली नाहीये.
जिथं तुम्ही गेले नाही?
नाहीतर एम पीचे पण मी बरेचसे राज्य असे अ, आतून वगैरे असे भरपूर फिरली की म्हणजे तिथली छोटी छोटी गावं, अ, तिथल्या बऱ्याच एरियांनी, परत राजस्थानच्या, गुजरातच्या, कर्नाटका म्हणा, बऱ्याच एरियांनी मी रांगोळ्या काढलेल्या आहेत.
ताई, तुम्हाला भरपूर असे पुरस्कार मिळालेले आहेत, त्यातला सर्वोच्च पुरस्कार कोणता आणि पुरस्काराबद्दल काय सांगाल? तुमच्याकडे आता मी घरात बघितलं, हे तर आपण आता स्क्रीनवर जे बघतो का हे शेकडो पुरस्कार आहेत, तुम्ही अक्षरशः अगदी तुम्ही पोते भरल्यासारखे पुरस्कार आहेत, त्यातला सर्वोच्च पुरस्कार कोणता आणि तो कशाबद्दल मिळाला?
Golden book of world record जे झालं ते माझं सगळ्यात पहिलं वर्ल्ड रेकॉर्ड होतं. सुरतमध्ये सुरती राजाच्या अ, मिरवणुकीला म्हणजे गणपती आगमनच्या वेळेस सुरती राजाच्या आगमन सोहळ्यामध्ये अ, अ, जवळजवळ साडे अकरा किलोमीटर रांगोळी काढली होती
हां, साडे अकरा किलोमीटर
पाच तासामध्ये. याची गोल्डन बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डला नोंद झाली होती. ते माझं पहिलं वर्ल्ड रेकॉर्ड.
राजश्री ताईंनी सुरतमध्ये साडे अकरा किलोमीटर रांगोळी साडेपाच तासात काढली, त्याच्यामुळं त्यांना वर्ल्ड रेकॉर्ड होऊन पुरस्कार मिळालेला आहे. ताई, तुमचं खूप खूप अभिनंदन आहे. म्हणजे हे विश्वास बसत नाही तुमचे पुरस्कार बघून, तर असं वाटतं ना की मी जेव्हा बीडवरून निघालो की मला तुमची मुलाखत घ्यायची तेव्हा मी वाटण पाहत होतो की राजश्री ताईंना मी तुम्हाला फक्त युट्यूबवर पाहिलं होतं की ही कशी लक्ष्मी असेल नेमकी, कसं एवढं मॅनेज करीत असतील ताई. आता जी ताई आपण रांगोळी काढायला लागलो, आता ही कशाची रांगोळी, कशाची रांगोळी काय काढायला लागलात आता?
आता वारी जवळ आली आहे, वारीची चाहूल लागली आहे सर्वांना, त्यामुळे चाहूल वारीची ओढ विठुरायाच्या भेटीची असं मला वाटलं की रांगोळीमध्ये टाकावं, असं एखादं सेंटेन्स टाकून की सर्वांपर्यंत बाबा वारी आली हा संदेश पोहोचवावा म्हणून आपण त्या थीमची रांगोळी काढतोय.
हो, आम्हालाही पाहायला आवडेल, वारकऱ्यांना पाहायला आवडेल की याच्यामध्ये तुम्ही हे पहा, याच राजश्री ताई आहेत, यांनी अकरा किलोमीटर रांगोळी साडेपाच तासात, काय कला आहे ही, काय सेवाभाव आहे. अगदी आळंदी ते पंढरपूर इथं अगदी पाच फूट रांगोळी काढली तर अगदी माणसाचं कंबर दुखतं, बाकीच्या अडचणी येतात, परंतु ताई परंतु ताई या अखंड माऊलींच्या पालखी सोहळ्यामध्ये रांगोळी काढतात, त्या पालखी सोहळ्याचं वैभव वाढवतात.
एक सेंटेन्स सांगा ना मला, काय सेवा
म्हणजे पावसाच्या पडणाऱ्या त्या सरी असतील, पांडुरंगाचा हरिगजर असेल आणि त्यामध्ये अशा पद्धतीच्या रांगोळी वारकऱ्यांच्या समोर पायघड्या टाकलेल्या असतील, ही किती अनुभव विलक्षण असेल हा. त्यामुळंच म्हणतात ना, पांडुरंगाची महती अतिशय वेगळी आहे आणि हा सोहळा सबंध भारतभर हे केला जातो. पहा ह्या ओढ वारीची, वा सुंदर. ताईचा हात कसा चालतोय पहा. सोपी गोष्ट नाही खरंच, कारण आळंदी ते पंढरपूर एवढे मोठमोठे रांगोळ्याचे गालीचे असतील किंवा त्या रांगोळीमधून वेगवेगळे संदेश असन, झाडे लावा, त्याच्यानंतर की भ्रूण हत्या थांबली पाहिजे, मुली जगल्या पाहिजेत, असे वेगवेगळे संदेश देण्याचं काम ताई करतात. आणि ही संकल्पना अगदी ताईंच्या मिस्टराची आहे, त्यांना सुद्धा सर्व वारकऱ्यांच्या वतीने आपण धन्यवाद दिले पाहिजेत. आणि खरंच कुठल्याही सपोर्टशिवाय हे कधी शक्य होत नाही. अशा पद्धतीत आज मुक्ताईंचे पालखी सोहळा आज सुरू होतोय आज, आणि त्या दिवशीच आज एकादशी आहे आणि पांडुरंग परमात्म्याचं हे जी गंध आहे आणि त्याच्याखाली सुंदर वाक्य लिहिलंय ताईंनी, ओढ लागली तुझ्या वारीची, तुला डोळे भरून पाहण्याची. अशा सुंदर पद्धतीत ताईंना हे आज माऊलींच्या पालखी सोहळ्याचं एक सुरुवात केलेली आहे. हे पहा, आणि ताईचा हात इतका फास्ट चालतोय, हे पहा, अचूक ताईंनी हातात घेतलेली रांगोळी जर खाली असेल पहा, फेकली तरी त्याची डिझाईन तयार होती. पाठीमागं वारकरी आणि माऊलींचा पालखी सोहळा असतो आणि ताई रांगोळी काढत पुढं असतात. ताईचे पहा ती स्पीड, ताईला अगदी वर्ल्ड रेकॉर्ड केले ताईंना, भरपूर पुरस्कार आहेत ताईंना मिळालेले आणि त्यामुळे मा ताईला महाराष्ट्रासह पूर्ण देशभरात ताईंना ओळखतात. विशेष म्हणजे ताई पुणे महानगरपालिकेच्या ब्रँड अँबॅसिडर आहेत की वेगवेगळ्या माध्यमातून ताई असा सामाजिक संदेश देतात. हा सेवाभाव आहे आणि ही जी कला आहे ही कला तर सोडा, म्हणजे पाल माऊलींच्या पालखी सोहळ्यामध्ये हा सेवाभाव आहे, परंतु ताईंनी ह्याला व्यावसायिक टच जो दिलाय तो पाहण्यासारखा आहे. कारण ताईच्या ऑर्डर अगदी महाराष्ट्राच्या प्रत्येक जिल्ह्यात असतातच, परंतु महाराष्ट्राच्या बाहेर सुद्धा असतात. त्यामुळं ताईंनी कलेला जोपासलं आणि त्याच कलेला व्यावसायिक स्वरूप दिलं आणि आज चांगल्या पद्धतीत अर्थार्जन होत आहे आणि ते समाधानी आहेत. कसं आहे की पांडुरंगाच्या भक्त आहेत, स्वामी समर्थ महाराजांच्या सेवेकरी आहेत, त्यामधून हे सगळं ताईंचा जो हात चालतोय, फक्त प्रेक्षकांना एकदा वारकऱ्यांना माऊली एक वेळेस वारकऱ्यांना दाखवा ताईंचा हात चाललेला, कारण ही गोष्ट एवढी मोठी आहे. विशेष म्हणजे ताई उलट लिहितात हा. आपण वाचताना समोरून सरळ वाचतो, परंतु ताई उलट लिहितात. ताई अभिनंदन बरं, कमाल आहे तुमची, कसं जमतं तुम्हाला हे?
सवय झाली.
कमाल आहे, रामकृष्ण हरी. ह्या ताई आहेत, वा सुंदरच ताई. हे हे पहा ताई, आता एक गोष्ट आहे की ही जी आळंदी ते पंढरपूर माऊलींचा जो पालखी सोहळा आहे, एक त्यातला तुमचा एक अविस्मरणीय काय क्षण आहे का असा की ज्याच्यात तुम्ही उल्लेख करू शकता की वारकऱ्यांना तो कळला पाहिजे, ते त्यांना समजला पाहिजे, काय सांगाल तुम्ही तुमचा अनुभव,
हं, सर. अनुभव अ,
एखादा असा प्रसंग?
तसं सर वारीने खूप काही शिकवलंय. म्हणजे वारी माणसाला जगायला शिकवते खरं तर.
क्या बात.
कारण अ, ज्या वेळेस आपण त्या वारीमध्ये जातो ना, लोकांच्या व्यथा, लोकांचे अनुभव, लोकांचे टेन्शन्स, आणि इथे ना माणूस माणसाचं सगळं सोडून येतो, फार किती पण टेन्शन असू दे मागे, आणि एकदा त्या वाटेला लागलं ना माणसाचे प्रॉब्लेम ऑटोमॅटिक सुटायला सुरुवात होते. आपण घरी बसून म्हटलं ना माझे असं होईल तसं होईल, आयुष्यभर आयुष्यभर माणूस अ, कष्टच करणार आहे, कामच करणार आहे, आणि आयुष्यभर आपल्याला संसार करायचा आहे.
ते सगळं पांडुरंगावर सोडून द्यायचं.
पण आयुष्यभर नाही, पण वारीच्या वाटेवर तरी माणसाने परमार्थ करावा अशी माझी इच्छा आहे. आणि माझं हेच सर्वांसाठी म्हणणं आहे की नुसतं अ, म्हणजे नाही का फक्त वयस्कर लोक की वृद्ध लोक त्यांनीच वारी करावी असं कधी असं काहीच नाही आहे. प्रत्येकाने, तरुण पिढीने तर म्हणजे वारीचा अनुभव घ्यावा. ज्यांनी वारी बघितली ना त्यांनी आयुष्यात सगळं केलं. तुम्ही ना वर्षभर हजार ट्रिपा केल्या ना, पण एकदा वारी करा, तुमच्या हजार ट्रिपा त्या वारीला फि म्हणजे त्या हजार ट्रिपा फिक्क्या पडतील एका वारी पुढे. इतका वारीचा अनुभव जबरदस्त आहे. म्हणजे मी तर हेच सांगेल की माणसाने जन्माला येऊन वारी नाही ना केली, त्यांनी काहीच नाही केलं.
चांगल्या पद्धतीत अर्थार्जन होतंय, तुम्हाला वेगवेगळ्या ऑर्डर आहेत, मग पंधरा दिवस वारीला जाऊन नेमकं तुम्हाला काय काय भेटतं त्यात? म्हणजे एवढं इकडलं नुकसान करून तुम्ही वारीला जाता, काय सांगाल त्याबद्दल? माफ करा हा प्रश्न विचारतोय, पण विचारणं गरजेचं आहे.
सरी शिदोरी आहे माझी वर्षभराची. मी वारीला पंधरा दिवस जाते ना, तिथून मला ऊर्जा भेटते, ताकद मिळते, प्रेरणा मिळते, नवीन शिकायला भेटतं, परत अ, लोकांचे अनुभव ऐकायला मिळतात. म्हणजे ही माझी ताकद आहे खूप मोठी. म्हणजे पंधरा दिवसामध्ये मला जी ऊर्जा भेटते त्यामधून मी वर्षभर माझं काम करते आणि पुढच्या वर्षी परत म्हणजे आम्ही रिचार्ज होतो.
वर्षभर.
या वारीने
हे पंधरा दिवसाचा रिचार्ज आहे.
हे पंधरा दिवसाचं रिचार्ज मला फक्त वर्षासाठी नाही, माझ्या आयुष्यभरासाठी खूप गरजेचं आहे. त्यामुळे वारीच माझ्यासाठी माझं सर्वस्व आहे.
ताईसाठी एक वेळेस रामकृष्ण हरी नक्की लिहा, कारण ताईचा जो हा सेवाभाव आहे तो वेगळा आहे. आणि आत्ता ताईंच्या मिस्टरानं मला व्हॉट्सअपवर चार्ट दाखवलं की दुबईमध्ये त्यांचा कार्यक्रम आहे एक, आणि त्या कार्यक्रमामध्ये रांगोळीची ऑर्डर आपल्या राजश्री ताईंना मिळालेली आहे. ही आपला अभिमानाची गोष्ट आहे, आपली गर्व आहे की आपली बहीण राज्यात, देशात किंबहुना देशाबाहेर आपलं नाव मोठं करते या रांगोळीच्या माध्यमातून. ताईच्या हातावर खरंच लक्ष्मी आहे, सरस्वती आहे. हे पहा, ताई ज्या पद्धतीत रांगोळी काढतात का, प्रत्येक गोष्ट इतकी बघण्यासारखी, त्यांची स्पीड आणि त्यांची डिझाईन. रामकृष्ण पांडुरंगाचं हे जी रूप तुम्ही पाहता हे अगदी डोळ्यात भरून घ्यावं आणि आपल्या एक आठवणींना उजाळा द्यावा की आपण आयुष्यात काय केलं आणि काय कमवलं. खूप मोठी गोष्ट आहे. त्यामुळेच म्हणतो ना की एक वेळेस खरंच पंढरपूरची वारी करा, आषाढी वारी करा, जेणेकरून तुम्हाला या मानव जातीत जन्म घेऊन सार्थक झाल्यासारखं वाटेल. हे पहा, आज आपण ताईंची मुलाखत घेण्याचा हाच अट्टहास होता की एवढं मोठं व्यक्तिमत्व जर आपल्या देशात आहे, आपल्या राज्यात आहे, असलं हे व्यक्तिमत्व आपल्या चॅनलवर असणं गरजेचं आहे. ही आपलं भाग्य समजावं लागेल. ताई, एक गोष्ट आहे की लोकांना छोटी रांगोळी काढण्यासाठी अगदी दोन दोन तास लागतात, तुम्ही हे फेकूनच देतात, एकच जमतं तुम्हाला ते?
सर, सगळं त्यांची कृपा. मी रांगोळी हातामध्ये घेते, कलर घेते, मी कधीच ठरवत नाही ही रांगोळी काढायची. हा, नावं वगैरे मला सांगतात, ही लिहा, हे नाव लिहा, ते नाव लिहा. रांगोळी हातात घ्यायची, चाळण घ्यायची, टाकायला सुरुवात करायची, जी होईल ती रांगोळी.
ह्याला तुम्ही व्यावसायिक टच दिलाय, काय सांगाल याच्यातून? अर्थार्जन आकडे तर आम्हाला गरज नाही, पण काय सांगाल की याच्यातून वारी संपली, सेवाभाव आहे तिथं आपण स्टॉप झालो, परंतु ही जी तुमच्या कलेला तुम्ही व्यावसायिक टच दिला त्याबद्दल काय सांगाल? अर्थार्जनाबद्दल काय सांगाल, जे मानधन म्हणू किंवा अर्थार्जन म्हणू?
हो सर, म्हणजे मी रांगोळीवरती मी शून्यातून उभी राहिली आहे. मी माझ्या स्वतःच्या तीन कार होऊन गेलेत <laughs> याच्या माध्यमातून, म्हणजे रांगोळीच्या याच्यावरती. कार म्हणजे हा माझा उपजीविकेचं साधन आहे. कारण विषय काय होतो, गाडीमध्ये जर मी रांगोळी ठेवली तर मी ऑर्डरला बाहेर फिरू शकते. अशी मी रांगोळी घेऊन केवढी कॅरी करून मी कुठे जाऊ शकत नाही. त्यामुळे रांगोळी माझ्या म्हणजे गाडी ही माझ्या खूप गरजेची गोष्ट आहे. त्यामुळे आत्तापर्यंत माझ्या तीन कार झाल्यात. मी स्वतःचं घरही घेतलंय आत्ताच जस्टच, म्हणजे वारीलाच ते सगळ्यांना कळेल की आम्ही घर घेतलंय स्वतःचं. म्हणजे खूप सर कष्टही खूप आहेत त्याच्यामध्ये.
नाही, निश्चित.
आणि माझ्या मागे माझेच नाही, माझ्या पूर्ण फॅमिलीचे, माझ्या मिस्टरांचे जेवढे माझे कष्ट आहेत त्याच्या दहा पटींनी जास्त माझ्या मिस्टरांचे कष्ट आहेत.
नाही, कमाल आहे माऊली. आपण आता उभा आहेत, ताई बिना चप्पलच्या आळंदी ते पंढरपूर वारी करतात आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे की पायात चप्पल घालत नाहीत. आपण शूट घेतो, मी तुम्हाला दिसत असेल मी अगदी एक एक अर्ध्या अर्ध्या मिनिटाला पाय उचलतोय, मला उभा राहणं व्हाय नाही. आणि ताई एका सेकंदासाठी सुद्धा हललेले नाहीत. आणि आपण त्यांच्या आयुष्यातल्या एका खऱ्या हिरोला आज आपण समोर आणणार आहोत. कारण का की ते सर समोर यायला खरंच अगदी ते नको म्हणतायत, पण ताईच्या आयुष्यातले हे खरे हिरो आहेत आणि आपण यांना आज समोर आणलं पाहिजे. की ताई माईक द्या एक मिनिट, आपण आणलं पाहिजे. राजश्री ताईंचं नाव महाराष्ट्र, महाराष्ट्राच्या बाहेर, पूर्ण देशात, पूर्ण बाहेर देशात सुद्धा आहे. कसं पाहता तुम्ही? तुमचा जॉब सोडला ताईंसाठी, काय सांगाल, काय अनुभव, काय वाटतंय तुम्हाला आता? हो, तू-
मी सुरुवातीला मी प्रयत्न केला की जॉब करता करता तिच्या करिअरला सपोर्ट करायचं, पण नंतर मला समजलं की जॉब करता करता तिच्या करिअरला सपोर्ट करता येणार नाही. मग त्यामुळे मी निर्णय घेतला की जॉब सोडायचा आणि तिच्या करिअरला सपोर्ट करायचा.
काय असतं की संसाराच्या गाड्याचे दोन चाकं जेव्हा बरोबर चालतात तेव्हा संसार त्या सर्वोत्तम स्तरावर पोचतो. मग आर्थिक, मानसिक, शारीरिक त्याचं उत्तम उदाहरण ही जोड आहे. विशेष म्हणजे ह्यांचं लव प्लस अरेंज मॅरेज आहे, त्यांच्या काही गोष्टी कमिटमेंट ठरलेल्या आहेत, नाही बोलणं गरजेचं आहे <laughs> आणि इतक्या विचारानं राहतात. ताई काय सांगाल अं, वारकऱ्यांना?
काहीच नाही सर, फक्त माणसानी एकदा तरी वारीला यावं. वारीला या सर्वांनी आणि आम्ही वारीमध्ये सहभागी होणारच आहे. आमची वारीची लगबग चालू झालेलीच आहे. सर्वांनी या, आपण वारीमध्ये नक्की भेटूया. आणि <laughs> वारीचा अनुभव सर माणूस शब्दात सांगू शकत नाही, तरी मला जे काही माझ्या म्हणजे अनुभवातून म्हणजे जे काही अनुभव झाले, जे काही मला बोलता आलं ते मी बोलले चार शब्द. Thank you so much.
हे आहेत आपल्या राजश्री ताई, वर्ल्ड रेकॉर्ड, अगदी साडेपाच तासात अकरा किलोमीटर रांगोळी, आळंदी ते पंढरपूर माऊलींच्या पालखी सोहळ्यासमोर जो ताईंच्या रांगोळीचा अगदी असा सडा असतो तो माणसाला अगदी मंत्रमुग्ध करतो, माणसाला अगदी त्या ह्याच्यात एका वेगळ्या विश्वात घेऊन जातो आणि त्यामधून सामाजिक संदेश खूप मोठा आहे. आपल्या राजश्री ताईंचा हा प्रवास तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की लिहा. आणि हो, चला भेटूया आपण माऊलींच्या पालखी सोहळ्यात. तोपर्यंत रामकृष्ण हरी.